जय शिवराय. शिर भावानो, आता मी चाललोय मध्य प्रदेश राजस्थानमध्ये एंट्री करतोय. हे नदी आहे, एंट्री करतात भावानो. असं काय केलंय भावानो, नदी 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 काय नदी आहे राजस्थानमध्ये आणि मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये जोडणारी नदी आहे. ते ठिकाणी आपण थांबलोय आणि आता राजस्थानमध्ये एंट्री करतोय. असं काय तर आहे भावानो, तुम्हाला दाखवायला खूप मजा वाटते. पूर्ण नदी पात्र मोठा आहे बरं का, मोठा आहे. तर बोला हर हर महादेव. मित्रांनो, जय श्रीराम. तर भावानो, अशा तऱ्हेने आपण राजस्थानमधून उत्तर प्रदेशमध्ये एंट्री करतोय. हा उत्तर प्रदेश आणि राजस्थान ची बाउंड्री आहे. ती म्हणजे मध्ये ही पण नदीच आहे. नदीचा मध्य भाग म्हणजे सीमा आहे. ही सीमा आहे राजस्थान आणि उत्तर प्रदेशची. ही पार्व सध्या ही पार्वती पार्वती नदी आहे. ही तुम्हाला दाखवतो, ही पार पूर्ण पार्वती नदी आहे. ही पार्वती ब्रिज आहे, ब्रिज आहे, रेल्वेचा ब्रिज आहे. आम्ही आता सध्या पार्वती ब्रिजवर थांबलो पुलावर थांबलोय. असं काय आहे भावानं, आणि तुम्हाला बा दाखवायला पण भारी वाटतंय. ही पार्वती मंदिर वाटतं असं मला वाटतंय. तर असं अशा तऱ्हेने मी चाललोय दिल्लीकडे, आग्रा. तर बोला हर हर महादेव. हर हर महादेव. आपण ताजमहल हॉटेल तुम्ही बघत असाल, ताजमहल हॉटेल हॉटेल आज ताजमहल या ठिकाणी आलेला आहे. आज सध्या आज शनिवार रविवार असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. असं आपला भाऊ हा सायकलचा प्रवास करण्यात आलेला आहे. खूप आहे माहिती तर आपण व्हिडिओ शूट करूया, फोटो काढूया आणि तुम्हाला इंस्टा आणि युट्यूबला असं काय केलं भाऊ. बोला हर हर महादेव. तुम्ही बघू शकता रेल्वे स्टेशन. असं काहीतरी आहे भावानो. हो. हम्म.
हम लोग कैची है ना पीला वाला राहुल।
कस काय बघताय ना.
तर आज आपण अयोध्याहून दिल्लीकडे कडे जात असताना मस्जिद आकृती आग्रा ताजमहल पहिल्या शेतात मजा येत नाही. तर आज आपण ताजमहलकडे आलेलो होतो आणि पुढे बघू शकता ताजमहल, मी दाखवतो ताजमहल दाखवतो. आपला हा नागेश भाऊ ताजमहलकडे आलेला आहे. ताजमहल बघतोय आता समक्ष जे आपण फोटोमध्ये, टी व्हीमध्ये किंवा पुस्तकात पाहिलं होता ताजमहल, त्या समोर समोर पाहतोय. तर असं काही करा, कारण समोर समोर पुस्तकात
नहीं, अभी शाम हो गई ना, मजा आ रहा है, इसलिए इनको मैं दिन में नहीं लाया।
असं काही असायलाच पाहिजे. असं काही की आपलं ताजमहलकडे आले. शेवटचा भाग आहे.
<laughs>
वेळ कमी लक्षात घ्या, बाहेर पडायला लवकर.
हो, चला आता विमान हे असं काहीतरी नियोजन आहे भावानो. आणि सध्या गर्दी भरपूर आहे. आपण थोडं शूट करायला आहे फोटोचा, फोटो काढून काय फायदा आहे? चालू आहे ना.
नहीं, अभी शाम हो गई ना, मजा आ रहा है, इसलिए इनको मैं दिन में नहीं लाया.
तर आज आपण अयोध्याहून दिल्लीकडे जात असताना मध्ये लागतो की आग्रा ताजमहल पहिल्याशिवाय त्याला मजा येत नाही. तर असं आपण ताजमहलकडे आलेलो होतो आणि पुढे बघू शकता ताजमहल दाखवतो, ताजमहल दाखवतो. आपला हा नागेश भाऊ ताजमहलकडे आलेला आहे. ताजमहल बघतोय आता समोरच्या जे आपण फोटोमध्ये, टी व्हीमध्ये किंवा पुस्तकात पाहिलं होता ताजमहल, त्या समोर समोर पाहतोय. तर असं काहीतरी करा, कारण समोर समोर पुस्तकात असं काही असायलाच पाहिजे. असं काहीतरी आपलं ताजमहलकडे आले.
हाँ, नहीं मिनार आने यार, बहुत दूर हो गया.